व्यंकटरमणा. तर आता सगळेजण निघालेले आहेत इथून, तिरुपतीमधून तिरुमला निघालेले. स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं. आज नवीन दिवस, नवीन व्हिडिओ, तर नवीन प्रवासाची सुरुवात करणार आहे, ते बी थेट आपल्या पुण्याच्या रेल्वे स्टेशनवरून, जे की समोर दिसायला लागले. आता मी एंट्री केलेले आहे, सामान ते सगळं मधात नेऊन ठेवलेलं आहे. जे बी माझे फॅमिली मेंबर्स आहेत सगळे सामान मधात नेऊन ठेवलेलं आहे. आता मी वापस आलतो, थोडंसं पैसे काढा म्हणलं ए टी एममधून, आणि जवळपास टाईम झाला दहा वाजायला लागलेले. पी एम टीनं आलो आम्ही, आठ वाजता निघालता घरून आणि जवळपास दहा वाजता दोन घंटेच्या आत आता पुणे स्टेशनला आलं. आणि तुम्हाला सांगायचंच राहिलं कुठं जाणार, तर आता हा आजचा व्हिडिओ राहणार आहे पुणे ते तिरुपती. आणि इथं समोर बघा ए टी एम बी दिसायला लागले. ए टी एममधून थोडंसं कॅश काढूया. आणि मी अचानक निघालेलो आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक वेळेस मी तत्काळमध्ये तिकीट काढतोय, पण मला काही काल भेटलं नाही. तर बाकीची काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. जनरलचं तिकीट काढणार आहे, पहिले ए टी एममधून कॅश काढूया. तर आता मी इथे तिकीट काढले दोनशे सत्तर रुपयाचं आहे पुणे ते तिरुपती. इथं तिकीट काउंटर लिहिलं आहे बघा, तिकीट करून लिहिलेलं आहे. पुण्याची एकदम मेन जे गेट आहे त्याच्या साईडलाच आहे असं लावलेलं आहे. आणि इथून आता तिकीट घेतल्याच्या नंतर हे जनरलचं तिकीट आहे आणि बाकीचे सगळ्यांचं स्लीपर क्लासचं बुक आहे, पण माझं स्लीपर क्लासचं बुक नाही, तर मी त्याच्यामध्येच कसं तरी ॲडजस्ट व्हायचं, आपलं चालतं आहे ॲडजस्ट व्हायला, काय अडचण नाही. तर त्याच्यामध्येच कसं तरी ॲडजस्ट व्हायचं आणि सकाळी पुणे ते तिरुपती या प्रवास करायचा. गोळ्या घेऊया जे की सर्दीच्या आणि डोकं दुखायचे आहेत, जर रेल्वेमध्ये मळमळ किंवा डोकं दुखलं आलं त्या गोळ्या घेऊया. आणि प्रत्येक रेल्वे स्टेशनमध्ये खूप साऱ्या जे मेडिकलचे दुकानं असते, तर बघा आता संध्याकाळचं कसं सगळेजण झोपले, तर <laughs> संध्याकाळचं असं झालं आहे प्रत्येक स्टेशनमध्ये सगळीकडं असंच हाल असते. आता हे पुणे जंक्शनचं बघा तुम्ही, सगळी माणसं काही झोपले, काही जण संध्याकाळी वाट बघायला आलेत, काही रेल्वेचे, काही नाही, अशी जीवन झोपले तर हे का. आणि ही गल्ली, ज्या गल्लीतून आपल्याला पी एम टी स्टॉपला जाता येते बघा, मला सगळं काय भेटते तुम्हाला. आणि इथं आहे जे मुलं आलो मी तुम्हाला थोड्या वेळाखाली, रिझर्वेशन सेंटर म्हणजे खूप मोठं आहे इथं, इथं पण तुम्ही तिकीट काढू शकता, खूप जास्त काउंटर आहे तिथं. तिकीट घेतलेलं आहे, तिकीट काउंटरवरून घेतलेलं आहे. आणि मी वापस आता प्लॅटफॉर्मवर, प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर जायला लागलं आहे, तिथं की आपली गाडी आधीच येऊन थांबलेली आहे. pune kanyakumari express आहे, ती आधीच गाडी येऊन थांबलेली आहे. तिकीट तिचं काढलेलं आहे, दोनशे सत्तर रुपये तिकीट होतं, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आपलं जनरलचं तिकीट आहे, बाकीचं सगळ्यांचं स्लीपरचं बुक आहे. तर बघूया आता काय होते समोर. तिकीट काढलेलं आहे आणि हे प्लॅटफॉर्म जायला लागले बघा, हे प्लॅटफॉर्म क्रमांक सहा, त्यानंतर पाच, चार असे प्रकारचे ते प्लॅटफॉर्म नंबर ते तिकडं समोर पलीकडं, तिकडून मी डायरेक्ट मेन प्लॅटफॉर्ममध्ये एंट्री नाही केली, कारण खूप वेळा केलेली आहे, तर बाहेरूनच आलो मी. म्हणजे बाहेरच्या साईडनं पण एंट्री आहे, जी की डायरेक्ट प्लॅटफॉर्म नंबर सहावर जाते. मला खूप जास्त गर्दी असते ना, त्यामुळं बाहेर तर गेलो नाही मी, डायरेक्ट मधातच आलो. जाऊया आता प्लॅटफॉर्म नंबर सहावर, आणि जिथं आपली पहिलीच गाडी येऊन थांबलेली आहे. मी प्लॅटफॉर्म नंबर सहावर आलेले आहे आणि बघा इथं थांबली गाडी आपली. जवळपास दहा वाजताच गाडी आली ती. आम्ही तोवर इथं येऊन बसला होता सगळेजण आणि दहाच्या नंतर आलीच नंतर आता गाडीची पूर्ण साफसफाई होणार. अकरा पन्नासचा टाईम आहे, टायमिंग आहे इथून निघायचं पुण्याहून, पण आता दहा वाजता आली. ही pune kanyakumari express आहे. आता ही कन्याकुमारीहून पुण्याला आलेली आहे, जी की पुणे एक्सप्रेस म्हणले जाते याला. आता कन्याकुमारीला जाताना वापस kanyakumari express होते या गाडीचं नाव. तर आता सगळे साफसफाई चालू आली. आता स्लीपर क्लास इथं लागलेलं आहे, सगळे दरवाजे लावलेले आहेत बघा, दिसायला का सगळे दरवाजे लावलेले आहेत इथं आणि मधामधून पूर्ण साफसफाई चालू झालेली आहे. तर आता मी या रेल्वेविषयी थोडंसं माहिती सांगतो तुम्हाला. ही pune kanyakumari express आहे, जी रोज डेली दहा वाजून आणि अकरा वाजून पन्नास मिनिटाला धावते पुणे ते कन्याकुमारी. आता ही रेल्वे पुण्याहून तिरुपतीला पण जाते, जी की जवळपास किती अकराशे बाराशे किलोमीटर आहे. आणि स्लीपर क्लासचं तुम्ही घेत असाल तर पाचशे दहा एक रुपये तिकीट आहे स्लीपर क्लासचं आणि फर्स्ट ए सीचं किती नऊशे रुपये असं काहीतरी आहे, तर तेवढं काय माहीत नाही फर्स्ट थर्ड काय ए सीचं. तर स्लीपर क्लासचं आहे. आणि आता मी तत् तत्काळमध्ये काल बघितलं पण भेटलं नाही, तर दोनशे रुपयाचं आता मी नॉर्मल जनरल तिकीट घेतलेलं आहे. यांच्या संगत फिरत जायचं, काय एवढे माणसं आहेत, चौदा पंधरा जण आहेत याच्या संगत, <laughs> चौदा पंधरा जण चौदा पंधरा जण आहेत त्याच्या संगत फिरत जायचं. तर बघूया आता या प्रवास कसा होत आहे पुणे ते आपला तिरुपतीचा. आणि टाईम जवळपास तुम्हाला दाखवतो, तिथं दाखवायला टाईम दिसणार झालाय.
आता करा, आता करा, आता दिसताय.
हां दिसलं दिसलं दिसलं, <laughs> लांबून दिसणार आलं. जवळपास टाईम झाला आहे अकरा वाजून वीस एक मिनटं झालेत आणि आता गाडी सर्व क्लीन झालेले आहेत आणि सगळे सगळे सामान उचलायला लागलेत आणि मधात ट्रेनमध्ये जाऊन बसायला लागलेत. आपले एस टू आहे तर इथंच आहे समोर तिकीट नंबर जे बी सीट नंबर आहे ते समोरच आहे. आता सगळेजण उचलायला लागले, त्यांचं तिकीटची जी सीट आहे ती उचलायला लागले सामान आणि मग बॅग बी आहे ते बी जाऊन मधात ठेवूया आपण आणि मग बाहेर येऊ. टाईम झाला बघा अकरा वाजून पंचावन्न मिनटं झालेली आहेत आणि राईट आपली गाडी निघालेली आहे. सगळेजण टाटा बाबाय म्हणायला लागले <laughs> हे का, दमादमान निघायला लागले. हॉर्न दोन आधीच मारले होते पण आता दमादमानं पूर्ण गाडी निघायला लागली बा.
Pune Kanyakumari Express.
तर आता रेल्वे राईट टायमावर निघाले, जवळपास अकरा पंचावन्नला निघाले आणि बघा पुणे स्टेशन सोडायला लागले. आता जवळपास साडेपंधरा घंट्याची आपली जर्नी राहणार आहे. डायरेक्ट तिरुपतीमध्ये पोहोचणार आपण उद्या दुपारी जवळपास साडेतीन चार वाजता आणि गाडी दमादमानं रेल्वे स्टेशन सोडायला लागले. हे प्लॅटफॉर्म क्रमांक सहा आहे.
को जाने वाली सात तीन एक आठ.
सगळीकडे बाहेर अंधार दिसायला लागला बघा आणि चालू झालेलं आहे आता जेवायला. सोडले रेल्वे स्टेशन आणि सगळ्यांना सगळ्याच्या घरचं आणले. ही कोथिंबीरीची भाजी, कायची भाजी? तांदूळ तांदूळ कोंदराची भाजी, त्यानंतर बेसन कांदा टाकलाय म्हणजे की मला अजिबात आवडत नाही. आणि दुसरी दुसरी कायची भाजी आहे माहित नाही मला ते. हां बोल बाबा बोल, मामा मध्ये बोल.
गिचायला चालू आहे व्यवस्थितपणे चालू द्या.
कांदा बिंदा टाकलेला आहे आणि सगळेजण खायला लागले. ते चिवडा खायला लागले. चिवडा काय मा वळू काय आता मामा प्लॅनिंग करायला लागला कुणाला कुठं झोपायचे ते. हो सगळ्याचे जेवण झालेत आणि सगळेजण मग सगळ्याचे सीटा वरा करायला लागलेत. कुणाला कसे करायचे आणि काय नाही करायचे ते बघायला लागले, कुणाला कुठं झोपायचे. हे तीन सीटा आमच्याच आहेत, एक दोन हे तीन, इकडल्या पुन्हा एक दोन तीन, असे सहा जणांचे पूर्ण कॅबिनच आमची आहे पूर्ण. तर सगळेजण कुठं कुणाला झोपायचे सगळे रेडी, तयारी चालू झाली. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे दहा वाजायला लागलेले आणि मी आता गुंतकल जंक्शनला आलेला आहे, जे की आंध्र प्रदेशमध्ये इथे लिहिलेलं आहे बघा गुंतकल जंक्शन. खूप मोठं जंक्शन आहे, जवळपास चार ते पाच स्टेशन आहेत. आणि सकाळी गाडी इथं थांबलेली आहे. आता जरा नाश्ता करावा म्हणलं तर इथं सगळ्यात जास्त फेमस काय असतं आंध्र प्रदेशमध्ये बघू शकता, वडा भेटणार, काय काय भेटणार, पोहे भेटायला लागले, त्यानंतर इडली वडा भेटलाय. असे प्रकार प्रकारचे सकाळ सकाळी नाश्त्यासाठी इथं अवेलेबल केलेले आहे. आणि जे तुम्हाला खायचे ते प्रत्येक स्टेशनवर भेटते. आता बघूया नाश्त्याला काय घेता येते. आणि इथून जवळपास पाच साडेपाच तासच आहे तिरुपती, जास्त लांब नाही. इथून जाऊया, किती वेळ लागते बघूया आणि मग नाश्ता करूया थोडासा. आणि बघा किती मोठं दिसायला लागले. तर डोसा घेतलाय त्यानं, पुन्हा इडली घेतली आणि वडा घेतलाय आणि मामाना बी तेच घेतलाय. घेऊया आता, जाऊया सगळे नाश्ता करूया. हे माय ऐकून चल चल. हा हा अरे लय थंड आहे, चल लय थंड आहे, चल माझ्या हाताला हे लागलं. मग असू दे, ज्याला जे खायचे ते खाय ना.
गौरव ते ठेवून दे रे.
येडा मागल्या डबे सोडून कुठं पुढे घुसले?
वरी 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 एकदम मी दिसलो पाहिजे. हा मी दिसलो पाहिजे. हा असं इकडं माया झोपलंय, इकडं कोण झोपलंय, वरी मामी झोपल्या, त्यानंतर मामी झोपल्या, आणि दुसरी मामी झोपल्या, तात्या झोपले आणि आमचा गौरव झोपलाय. आणि मग असं काम करायला लागले. कसला भारी नजारा दिसायला लागलाय बा, हे का डोंगर डोंगर दिसायला लागली पूर्ण लांबपर्यंत. आणि पूर्ण ही जी लाईन दिसायला लागली ती पूर्ण इलेक्ट्रिक आहे, पूर्ण आंध्र प्रदेशमध्ये तशीच आहे वाटतं. बा कसला भारी नजारा दिसायला लागलाय. तर स्वागत आहे सर्वांचं रेणिगुंटा जंक्शनमध्ये, जे की तिरुपतीपासून जवळपास चार एक पाच किलोमीटर अगोदर येत आहे. आणि आपली मॅडम आडायला लागले, अनाऊन्समेंट करायला लागले, काय आडायला लागले माहीत नाही, कोणत्या तरी ट्रेनचं हे करायला लागले. कमी आरडणं पाहिजे, आडायला जरा लांब जाऊन बोलूया. तर हे आहे रेणिगुंटा जंक्शन जे भरायला आलं, तिथून आपली मेन एंट्री, जिथून की मेन स्टेशन आहे, तिथून तिकीट काढायचे काय करता येते. प्लॅटफॉर्म क्रमांक एक दोन ही प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर लागलेली आहे आपली गाडी, जी की पुणे चेन्नई pune kanyakumari express आहे. जवळपास पाच एक मिनटं गाडी इथे थांबत आणि त्यानंतर मग तिरुपतीला समोर जाईल. पाच नाही पंधरा मिनटं आहे वाटतं, मी ऑनलाईन बघितलं तर पंधरा मिनटं आहे. आणि गाडी जवळपास दहा मिनटं लेट झालेली आहे. आणि इथून मग समोर जाताना तुम्ही एक काम करू शकता, इथून रेणिगुंटाच्या बाहेर आहे ना डायरेक्ट जर तुम्ही तिरुम तिरुमल्लामध्ये बघा, तिरुपतीमध्ये नाही, तिरुपतीमध्ये गोविंद आहे आणि तिरुमल्लामध्ये जो बालाजी सगळे म्हणते तो तिरुमल्ला म्हणते त्याला. तर इथून तुम्हाला डायरेक्ट जे बी टी टी डी म्हणजे तिरुपती तिरुमल्ला देवस्थानमच्या ज्या बस आहे देवस्थानच्या, ज्या तुम्ही इथून बाहेर गेल्याच्या नंतर जस्ट गेटच्या बाहेर गेल्याच्या नंतर तिकडे भेटते आणि तुम्हाला जवळपास एकशे वीस ते एकशे चाळीसपर्यंत असं तिकीट असेल मला वाटते, कारण मी याला चार पाच महिने अगोदर गेलो, आता तिकीट वाढले का माहीत नाही, पण पर सिंगल. तर इथून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. जर तुम्हाला पायऱ्या चढत जायचं नसेल तिरुपती तर तुम्ही इथून काय करा, इथूनच तिरुप याच्या रेणिगुंट्यावर डायरेक्ट बस पकडा, जी डायरेक्ट तिर तिरुमल्लामध्ये घेऊन जाईल तुम्हाला, ज्यामुळे काय होणार तुमचा टाईम पण वाचणार आणि इथून तुम्हाला डायरेक्ट गाडी भेटेल. इथं जास्त काही गर्दी नसते, तिरुपतीमध्ये खूप जास्त ग गर्दी असते, कारण सगळे पॅसेंजर म्हणजे जेवढे एक्सप्रेस आहेत सगळे तिरुपती येते पूर्ण ऑल इंडियामधून, तर तिथून जरा जास्त गर्दी असते. पण आता जरा ऑफ सीझन आहे त्यामुळं काही जास्त गर्दी नसेल, पण तुम्ही जर रेणिगुंट्यात येत असाल तर माझ्या म्हणण्यात तुम्ही इथूनच बस घ्या, जिथून आपल्या डायरेक्ट तिरुमल्ल्याला बस भेटते बाहेरून. जस्ट बाहेर जा आणि तुम्हाला डायरेक्ट तिरुमल्ल्याला भेटन जी बस जाते. आणि खूप सारे जण उतरायला लागलेत. काही जणाला कसं असते पायानं चलत जायचं नाही, तर ते काही जण काय करतात की इथून डायरेक्ट बस पकडतात आणि डायरेक्ट तिरुमल्लाला जातात. तर जा. आणि मग आमचं कसं प्लॅन आहे अजून ठरलेलं आहे. काही जण काय म्हणते चलत जायचं वरी तिरुमल्लाला, काही जण म्हणते बसचं जायचं. त्यासाठी आम्ही काय उतरणार नाही त्या रेणगुंटा जंक्शनला. तर तुम्हाला जर जायचं असेल तर डायरेक्ट रेणगुंट्याच्या जंक्शनवर जा. आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला जायचं असेल रेणगुंटा रेणगुंटा तिरुमल्लाला तर जेवण म्हणजे खाऊन करू नका. एक दो एक दीड अदो दीड घंटे अगोदर अजिबात तेलकट खाऊ नका, कारण वरी जाताना खूप जास्त वळणाचा रस्ता आहे आणि घाटातला रस्ता आहे, तर खाऊ नका, नाही तर पूर्ण रस्ते तुम्ही उलट्याच उलट्या करता, असं एक मला म्हणायचं आहे. कारण तेलकटानं सगळं काय उंचवून येईल, म्हणजे बाहेर उलट्या होत्या. तर हे काय असं आपलं रेणुगुंटा जंक्शन, इथूनच आपल्याला येताना गाडी पकडायची जे पुण्याला जाणार आहे चार पाच दिवसानंतर. ते आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळूनच जाईल कसं जाणार आहे. आणि हे समोर एस थ्री एस फोर असे डबे लावलेले आहेत आणि मधातच पॅन्ट्री लावलेले आहे, जिथं म्हणजे आपल्याला किचनमधून भेटते जेवायला. सकाळी नाश्ता झाला, दुपारी जेवायला, की ऑर्डर घेऊन इथंच करते ते आणि मग सगळ्याला पाठवते, समोर देतात. तर असं काही नजारा, सगळेजण तिकडं जण. प्लॅटफॉर्म नंबर वन इथं मेन आहे, कारण सगळ्या गाड्या जे जाणार आहेत त्या प्लॅटफॉर्म नंबर एकवर येतात आणि जे तिरुपतीकडे जाणार आहेत त्या सगळ्या प्लॅटफॉर्म नंबर तीन किंवा चारवर येतात. आणि ही जर ट्रेन ठीक आहे मला वाटली, कारण रे रेग्युलर धावते ही पुण्याहून कन्याकुमारीला डेली सर्व्हिस आहे. पुण्याहून जर तुम्हाला तिरुपतीला कधी बी जायचं असलं, आता ऑफ सीझन चालू आहे मेन गोष्ट म्हणजे मला वाटतं जर तुम्ही येत असाल ना तिरुपतीला तर रेल्वेनं बरं का, तर रेल्वेला बी आणि समोर वरी दर्शनाला, तर मला वाटतं फेब्रुवारी मार्च एप्रिल हे तीन चार महिने असे आहेत उन्हाळ्याचे म्हणा की ज्यामध्ये अजिबात कसल्याही प्रकारची हे नसते, भीड नसते, म्हणजे गर्दी नसते. तर तुम्ही याच महिन्यामध्ये या, मी पण याच महिन्यामध्ये आलेलो आहे. दरवर्षी पण हे त्याच महिन्यामध्ये येतो वाटतं, पाटे पाठीमागाच्या वर्षी तर आलतो आम्ही. तर याच महिन्यामध्ये या तुम्ही, कारण खूप जास्त कमी तुम्हाला गर्दी बी सापडन आणि त्याच्यामुळं काय होणार तुम्हाला थोडंसं आसान होईल. आणि बस खूप चांगलं वाटायला लागले, पण गरमी पण खूप जास्त ला लागायला लागली बा, कसलं ऊन पडलं बाहेर, अजिबात उन्हामध्ये जाऊ दे नाही. मग चेहरा बघा कसा काळा पडला का नाही. आता थोडंसं फ्रेश झालं त्यामुळे थोडंसं पांढरं पांढरं वाटायला लागले. तर जाऊया आता इथून तिरुपतीला. गाडी किती वेळ थांबते काय माहीत माहीत नाही. आता पाच मिनटं झाले गाडीला थांबून आणि मी इकडून इकडे चक्रा मारता मारताच व्हिडिओ बनवायला लागलो. तर बघूया किती वेळ लागते समोर तिरुपतीमधून झाला. कारण काय डिसाईड होते कोणाचं जायचं नाही जायचं. मला मी तर जाणार आहे बघ, कुणी जाऊ नाही जाऊ काय, कारण आपलं चलत जाण्याचं आहे. मी सांगतो ना, जर तुम्ही नवीन येत असाल, मी सांगतो जर तुम्ही तिरुपतीला जर नवीन येत असाल आणि काय नियम आहेत ते तुम्हाला समोर गेल्यास चारच्या अगोदर जर तुमची रेल्वे येत असेल तिरुपतीला तर शंभर टक्के तुम्ही जा, कारण चारच्या नंतर दहा वर्षाखाली जे पोरं म्हणजे लेकर आहेत त्यांना अलाउड नाही वरी जाण्यासाठी. तर चारच्या अगोदर जा तुम्ही. आणि पहिल्यांदा येत असाल तर चलत जा, ही शंभर टक्के मी म्हणतो रिक्वायर, म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर शंभर टक्के तुम्ही चलतच जा, कारण जी चलत जाण्याची मजा आहे ते बसनं जाण्याची अजिबात मजा नाही, हे असं म्हणून तुम्ही. कारण खूप जण काय येतात येतात आणि डायरेक्ट बसनं जातात, तर मला वाटत नाही ते बरोबर आहे. तर पहिल्यांदाच असाल तर एक बार तुम्ही शंभर टक्के एक्सपिरियन्स करा चालण्याचा, जे की तिरुपतीतून तिरुमलामध्ये जाता येतोय. ब दोन रस्ते आहेत बहुतेक चालण्याचे, पण जे जास्त फेमस आहेत त्याच रस्त्यानं जा. मी दुसऱ्या यानं कधी आजपर्यंत गेलो नाही, ते काय माहीत नाही मला. पण जो फक्त काय करायचं, स्टेशनच्या बाहेर जायचं म्हणायचं, चालण्याचा रस्ता कुठला आहे ते तुम्हाला बरोबर सगळं काय सांग. आणि असे ते स्टॉल तर सगळीकडेच लावलेले असतात, जिथून आपल्याला जेवायला कवायला किंवा सगळं काही समोसे बिमोसे सगळं काही मिळते. आणि आपला टी टी पण फिरायला लागला बघा, ते तिकडे फिरा फिरायला लागला टी टी, कोण काय करायला काय नाही, रातभर चक्रा मारायला लागला. तर जाऊया इथून आता समोर तिरुपतीला. तुम्हाला स्टेशन बी दाखवतो. हे होतं रेणगुंटेचं स्टेशन आणि पाच एक किलोमीटर नंतर तिरुपतीचं स्टेशन आहे. काही प्रकारचं न हॉर्न देता गाडी चालायला लागली अचानकच. हे बी होतं गाडीमध्ये, सगळेजण अचानकच भेले, गाडी चालायला लागली. हॅलो हॅलो, गाडी चालायला लागली आणि गाडी अचानकच चालू झाली. तर बघू शकता हॉर्न न बांधता चालू झाली आणि पाच एक किलोमीटरचा इथून निघालो आपण आता रेणुगुंटा जंक्शनहून. झाला जवळपास तीन पंधरा झालेले इथं आणि तीन वीसचा टाईम होता, तर तीन वाजून पंधरा मिनिटाला म्हणजे पाच मिनटं अगोदर गाडी आलेली आहे आपले रेणगुंटामध्ये. जवळपास पंधरा ते एक मिनटं थांबायचा स्टॉप होता, पण थांबली नाही, एक पाच दहा मिनटं थांबली आणि लगेच निघाले, कारण पाणी भरायला थांबावं लागते. तर आता डायरेक्ट तिरुपतीमध्ये आलेला आहे, पाच एक मिनटं अगोदर आलेला आहे. आणि तिरुपतीचं जे स्टॉप आहे ते यायला लागले समोर, इथंच समोर साईन पण लिहिलेलं आहे बघा, गाडी जायला लागली. प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर थांबलेले वाटतं आणि वंदे भारत बी थांबलेले आहे समोर, पांढऱ्या कलरची बघा दिसायला लागले का, तिरुपती लिहिलेले लिहिलेलं आहे समोर. आणि प्लॅटफॉर्म क्रमांक तीन बरोबर आहे, मी म्हणल्याप्रमाणे प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर यायला लागले. तर आता तिरुपतीमध्ये जवळपास पाच एक मिनटं गाडी थांबेल, जास्त वेळ नाही थांबणार, कारण इथं डायरेक्ट समोर कन्याकुमारीला जायचं ना, त्यामुळे गाडी पाच एक मिनटं थांबणार, जास्त वेळ नाही थांबणार. त्यामुळे पटापट सगळेजण येत असला तर पटापट सामान उतरा आणि इथून बाहेर निघा, कारण खूप जास्त गर्दी आहे. बहुतेक सगळे माणसं कन्याकुमारीला जायला लागले का, खूप जास्त गर्दी दिसायला लागली, गर्दी दिसायला लागली प्लॅटफॉर्मला. आणि तिरुपतीचं जे रेल्वे स्टेशन आहे त्याचं कन्स्ट्रक्शन बी चालू आहे, दोन चार वर्षापासून चालू आहे, अजून बी कंप्लीट नाही झालं वाटतं, पण खूप मोठं असं स्टेशन बनणार आहे. तर स्वागत आहे सर्वांचं तिरुपतीमध्ये ऑफिशियल. आता मी आलेलो आहे तिरुपतीमध्ये, जवळपास साडेतीनच्या राईट टाईमवर आलेलो आहे आणि गाडी पण आपली थांबलेली आहे इथं. बघू शकता सगळे पॅसेंजर उतरायला लागले आणि आता आपल्या फॅमिली माणसाला सगळ्याला बाहेर काढूया, बघूया कसे येतात का नाही येतात, कुठं राहिले म्हणून.
इथंच बसलेले होते, कुठे गेले? आपली खिडकी कुठे आहे? घ्या इथूनच घ्या सगळ्या बॅगा. आता इमर्जन्सी डोरचा असाच वापर करावा लागणार, कारण गाडी लगेच ल- जास्त वेळ थांबत नाही. एक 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 थांब थांब, मला धरू द्या. झाल्या का? तर आता तीन बॅगी काढल्या ते इथं इमर्जन्सी डोरमधून, एक दोन तीन इथून इमर्जन्सीमधून काढलेले आहेत. आणि आता इथून समोर आपल्याला जायचे, गाडी पकडायची बसची. आणि अजून बी कन्स्ट्रक्शन चालूच आहे वाटतं, तिकडून चालू आहे का नाही काय माहीत. बाहेर जाण्याचा तो रस्ता आहे, प्लॅटफॉर्म आहे, तिकडून काय चालू आहे काय माहीत नाही मला, बघायला लागणार आहे तिकडं. आणि आपली वंदे भारत निघायला लागली, कुठली वंदे भारत आहे बघा लागणार आहे. वंदे भारत बी चालते ते मला वाटतं सिकंदराबाद तिरुपती वाटतं वंदे भारत एक्सप्रेस. गाडीचं नाव काय लिहिलं ते बघा लागणार आहे. नागरकोंडा वीस सातशे दोन गाडीचा नंबर आहे. आणि जे बी आपले फॅमिली मेंबर आहे ते सगळे इथे आलेले आहेत बघा, आहे का? बघूया कोण कोण राहिलं का नाही. जोपर्यंत आम्ही रेल्वेच्या खाली उतरले नाही तोपर्यंत एक ड्रायव्हर आला आणि ते आम्हाला म्हणावं लागलं तिरुपतीला कसं जायचं काय, तुम्हाला जर बस पाहिजे असले तर ते बी भेटेन, सगळ्याला सांगायला लागलं. तर बघूया आता काय डिसाईड होते, कुणाचं कसं होते ते ते कसं होते सगळं आपण डिसाईड करूया. काय काय कुणाला चालत जायचं आहे, कुणाला बसनं जायचं आहे ते बी डिसाईड होईल. आता ठरलेलं आहे, सगळे म्हणायचं बसनं जायचं बसनं जायचं, तर जाऊया बसनं. खूप वेळा मी तर पायानं आलो, त्यामुळं व्हिडिओ पण बनलेला आहे त्याचा. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तो तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लावेन, तर तो बी व्हिडिओ बघा. तर जाऊया, मी बी काय एकटा जाणार आहे, काय करणार आहे, तर जाऊया आता बसनंच जाऊया सगळेजण. प्लॅटफॉर्मच्या बाहेर निघायला लागलो इथून, आता बघूया गाडी कुठली भेटते बसनं जाता जाताना. आता एकच ड्रायव्हर मला एकशे तीस चाळीस रुपये मला नाही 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 एकशे तीस चाळीस रुपये द्या, शंभर रुपये तिकीट आहे. म्हणजे बसचं जर जाऊ लागला तुम्ही, जे बी टी टी डीच्या बस आहे त्या नव्वद रुपये आहे इथं. आणि बाकीचे जे दुसऱ्या गाड्या आहेत प्रायव्हेट ते एकशे चाळीस रुपये म्हणाले, शंभर रुपये पण ठीक आहे. नव्वद रुपये आपलं जे पब्लिकचे बस आहेत त्याचे आहे आणि एकशे वीस रुपये म्हणाले, तर शंभर रुपये ठीक आहे म्हणलं मी. बघूया आता समोर जाऊन काय होतं. आणि हे काय आपलं तिरुपतीचं रेल्वे स्टेशन मोठं व्हायला लागलं, डेव्हलप व्हायला लागले. किती तीन चार वर्षापासून बघायला लागलो मी, अजून बी डेव्हलपच चालू आहे, बांधकाम चालूच आहे. पण जेव्हा होईल ना तेव्हा खूप जास्त डेंजर असं हे स्टेशन होणार आहे का. सगळं काही तयारच व्हायला लागले. आणि किती रेल्वे थांबल्यात, एक दोन तीन चार पाच सहा रेल्वे थांबल्यात इथं, कारण पूर्ण ऑल ओव्हर the India येतात ना इथे ट्रेन. हे आता स्टेशनच्या बाहेर निघाल्याच्या नंतरचा नजारा. तिकडून जाता येते डायरेक्ट, तुम्ही जर बाहेरून आला, स्टेशनच्या बाहेरून आला तर तिकडून तसंच एक्झिट करता येते. बहुतेक काहीतरी काम चालू आहे तिथून, मग आम्हाला वापस यावं लागलं. तिथून बाहेर निघून तिकडंच आपलं जे बस स्टँड आहे तिथं गाड्या पण लागल्या, ते इलेक्ट्रिक दिसायला लागले, ती समोर दिसायला लागली का ती जी आहे ती बस आहे जी की डायरेक्ट जाते, कुठं जाते, तिरुमलामध्ये जाते. तिरुपतीहून तिरुमला शंभर रुपये एकशे वीस रुपये असं तिकीट आहे. तर ए सी नॉन ए सी अशा दोन प्रकारच्या बस आहेत. तुम्ही जर बाहेर आला ना जस्ट म्हणजे स्टेशनच्या बाहेर आले आलेच इकडं ल राईटला वळायचं, लाल कलरच्या ज्या गाड्या लागलेल्या आहेत मला समोर दिसायला लागल्यात आणि त्याच गाड्या सगळ्या ज्या तिरुमलामध्ये जातात. आता एकशे वीस दीडशे रुपये असं तिकीट आहे प्रत्येक बसचं.
आणि समोरून ज्या ती बस यायला लागली का, A S A P S R T C अशा प्रकारच्या बस आहेत. तिथं लिहिले बघा सप्तगिरी एक्सप्रेस लिहिले का समोर, ते अशा प्रकारच्या सगळ्या बस त्या समोर तिरुमलामध्ये जातात. बघा आता स्टेशनच्या बाहेर आले आणि त्या लाल बसा दिसायला लागल्या. सप्तगिरी एक्सप्रेस आहे आणि समोर ए सीच्या ज्या इलेक्ट्रिक आहेत त्या बस जास्त म्हणजे गाडीच्या बाहेर आल्या आल्या म्हणजे स्टेशनच्या बाहेर आल्या आल्या तिथं लागतात. तर एकशे वीस रुपयाला सगळ्यांना तिकीट घेतले. तेरा चौदा माणसं आहेत, सगळ्यांना प्रायव्हेटच व्हेकल केलं. तर ही गाडी आपली दिसायला लागली ट्रॅव्हलर केलेली, जी की आपल्या डायरेक्ट वरी तिरुपतीतून तिरुमलाला घेऊन जाईल. तेरा चौदा माणसं आहेत टोटल. वेंकटरमणा. तर आता सगळेजण निघालेले आहेत इथून, तिरुपतीमधून तिरुमलाला निघालेले, जी ट्रॅव्हल केलेले एकशे वीस रुपये एका माणसाला घेतलेले. आम्ही चौदा जण आहेत, तर चौदा जण जणांसाठी प्रायव्हेट व्हेकल केलेली जी डायरेक्ट आम्हाला तिरुपती तिरुमलामध्ये सोडून जिथं रूम बुकिंग केली जाते. तर असे काय आता निघायला लागलेले आहेत, वरी जायला लागलेले आहेत. टाईम झाला जवळपास पावणे चार वाजायला लागले. मला वाटतं एक ते दीड घंटा लागेल, पाच वाजेस्तोवर आम्ही सगळेजण पोहोचतो वरी. आणि त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे तुम्हाला ती पुढल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता जाऊया वरी आणि तिथेच जाऊन मी व्हिडिओ एंड करतो, तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ तुम्ही समोर. तर हा काय नजारा आपल्या तिरुपतीचा. पूल कसा जरा उंचावर बांधलाय, सगळ्या बिल्डिंग आहेत ते खाली आहेत आहे का. इथं चेकिंग होते सगळ्या गाडीची, गाडीची लाईन दिसल्या लाईन आहे इथं. प्रत्येक गाडीची चेकिंग केली जाते, सगळ्या माणसाला खाली उतरले जाते आणि बॅग काढून नंतर या मशीनमध्ये स्कॅनरमध्ये काढून सगळ्या बॅगेचे स्कॅन केले जाते. हे सप्तगिरी एक्सप्रेस त्या बसमध्ये मुलं आलो, जर तुम्ही येत असाल तर त्या सप्तगिरी जी पब्लिक बस आहे ए सी आणि इकडं नॉन ए सी आली ती थांबले, त्याचे एकशे तीस रुपये तिकीट आहे आणि याचं एकशे दहा रुपये तिकीट आहे. तर आपली गाडी पाठीमागच आहे आणि मी चेकिंग करून आलो, म्हणजे सिक्युरिटी चेक आहे ती करून चेकिंग केल्याच्या नंतर पाठीमागचं गाडी आलेली जी प्रायव्हेट गाडी ती गेली ती आणि खूप सारे गेट आहेत. तर चेकिंग एकदम स्मूथ आहे, त्याला काही एवढं चेक करत नाही, फक्त तुमच्या बॅग चेक करतात, बाकीचे तर काही एवढं. जर तुमच्याकडे काही छाप किंवा विमाल काही असेल तर ते फेकून द्या, अल्कोहोल म्हणजे दारू बिरू असलं ते बी फेकून द्या, आणि कात्री बित्री जे बी धारदार वस्तू ते पण चालत नाही. तर पूर्ण चेकिंग केली जाते आणि मग सगळ्याला बसले जाते गाडीमध्ये. तिकडं पाठीमागले सिक्युरिटीचे जे काउंटर आहे त्याच्या पाठीमागल्या साईडला काय केलं जाते, उतरले जाते आणि समोर चेक करून समोर बसले जाते. तर सगळ्या गाड्या त्याच्यासाठी थांबल्या, तर माणसं सगळे चलत यायले चेक करून यायले आणि मग त्याच्यानंतर घाट चढायला लागते आपल्याला. बघा ते समोर दिसायला लागलं का, तो पूर्ण घाट चढून पलीकड तिरुमलामध्ये जायचं. तिथे एक मंदिर दिसत असेल तुम्हाला, दिसायला का ते मंदिर म्हणजे जे की आपण पायाने चलत जातो त्या जाताना ते लागते मंदिर. आणि पूर्ण आपल्याला घास असं म्हणजे पूर्ण वळण वळणं घेत घेत जावं लागतं वरी. आणि सांगायचं राहिलं, जाण्याचा आणि येण्याचा दोन वेगवेगळ्या लाईनीत म्हणजे दोन वेगवेगळे रस्ते आहेत, सेम रस्ता नाही. जाण्याचा वेगळ्या मार्गाने जातो आणि येताना पण वेगळ्या मार्गाने येतात, दोन्ही सेम रस्ते नाही. आपली गाडी पाठीमागं ट्रॅव्हलर सगळे चेक बिक करून सगळे माणसं वापस गाडीमध्ये बसले. आता तुम्ही जर्नीचा वरी जाण्याचा प्रवासाचा व्हिडिओचा एन्जॉय करा, बघा कसे गवण येते सगळे. आणि जर तुम्ही वरी जात असाल तर सुपारी खा, मी कशी आता सुपारी खाली, किंवा लवंग खा, काय पण खा, ज्यामुळे तुम्हाला उलटी आल्यासारखं वाटणार नाही. आणि खाऊन अजिबात येऊ नका तेलकट काही एक दीड घंटे अगोदर. तर जाऊया वरी. व आता पूर्ण वळणाचा वळणाचा रस्ता आहे पूर्ण तिरुमला. आता पूर्ण घाट सेक्शन चालू झालेला आहे, सगळे टर्न टर्न मारायला लागले आहेत. आणि आमचा दत्ता मामा कसा बसला, एकदम निवांत बसलाय. दत्ता मामा हे खाल्लंस का तू? सुपारी खाल्लीस का? सुपारी खाल्ल्यानं हे होत नाही. आणि आमचा दुसरा मामा बघा झोपी गेला, त्याला उलटे व्हायला होईना झाले होईना झाले ॲक्टिंग करायला लागले. ते बी सुपारी खाऊन झोपले. आणि स पूर्ण टोटल घाट सेक्शन चालू झालेलं आहे. बरं, माळ दिसायला का, त्या माळाच्या टोकाला जायचे आपल्याला. आता पूर्ण असं गोल गोल फिरता फिरता जाणार आहे. आता जास्त टर्न मारते बघा कसा राईट एकदम लेफ्टला कसा कचकने टर्न मारला. गाड्या एक लाईनच चालू आहे, दोन लाईन नाही. तर आता इथं ड्रायव्हरनं गाडी थांबली, माझ्या पाठी मागे बघू शकता ट्रॅव्हलर गाडीने थांबली. कशासाठी थांबली तर इथं दगडावर कोरलेली जी बालाजीची मूर्ती आहे ती दिसायला लागली तुम्हाला. ते समोर दिसायला लागले का, ते नाक आहे आणि ते कान आहे. तर अशा प्रकारची बालाजीची मूर्ती ही या दगडावर दिसते, यासाठी बालाजीची मूर्ती दाखवण्यासाठी आमच्या ड्रायव्हरनं थांबेल ते. तर प्रायव्हेट व्हेकल करण्याचे काही फायदे असतात, कारण त्यांना ड्रायव्हरला थोडंफार काय माहिती असते आणि थोडंसं रिलॅक्स बी झालं, कारण काही जणाला उलटी थोडंसं मळमळ होऊ लागलं, त्यासाठी बी थांबेल ते. फक्त आपली गाडी एक थांबलेली, बाकी कोणाची गाडी थांबलेली नाही. आणि इथून जवळपास दोन ते तीनच किलोमीटरला राहिलेलं आहे, जास्त लांब नाही राहिलेलं आहे. आणि जसं वरी आला एकदम थंड वाटायला लागलं. ऊन तर जोरात पडलेलं आहे, पण ऊन जास्त म्हणजे असं पोळत नाही, थंड वाटायला लागलं आहे. वातावरण जरा थंड आहे ना, वरी हवा थंड आहे, त्यामुळं ऊन बी हे व्हायला लागले, थोडंसं थंडच वाटायला लागले.
घाट संपलेला आहे आणि ही आली जी कमान आहे जी की जिथं संपतंय आपलं सगळं काही. आता इथं तिकीट दाखवणार, म्हणजे जे सुरुवातीला खालून घेतलं होतं जे ड्रायव्हरकडे दिलं जाते, म्हणजे गाडी खाली वर येण्यासाठी कन्फर्म करण्यासाठी ड्रायव्हरकडे एक पावती दिली जाते जी इथं स्कॅन केली जाते. आणि ते काय आपली तिरुमलामधली एंट्री बघा आहे का. प्रत्येक गाडीला एक स्कॅन पावती असते, ते तिथं स्कॅन करायला लागले, म्हणजे खालून जी गाडी आलेली आहे ती वरी आली त्याला कन्फर्म करण्यासाठी. इथं आता आपल्या ट्रॅव्हलनं सोडलेलं आहेत एकशे वीस वीस रुपये सगळ्याला घेऊन. सगळेजण थकून गेले बिचारे, सगळ्याला उलटे व्हायला लागले, कुणाला काय व्हायला लागले. सगळेजण थोडेसे आता फ्रेश होते, सगळेजण सगळ्याचं सामान खाली काढायला लागले, बघायला लागले सगळ्याचं सामान आहे का नाही.
माहित आहे, मस्त रडायला लागलेली आहे. तसं मला काय उलट्या झालेल्या नाहीत.
हां, हे सगळ्यात माणूस पहिल्यापासून सगळ्यात शेवटपर्यंत झोपण होता, झोपण होता.
हा, तर उलट्या झालेल्या नाहीत मला. तर मी तुम्हाला जाताना दाखवतो तुम्हाला घाट.
झालं झालं दयन झालं. तर आता इथं तिकीट बुकिंग जे ऑफिस आहे तिथं सोडलेलं आहे आपल्या ट्रॅव्हलरना, मागच रोडच्या पैसे थांबलं होतं. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. हा होता पुणे ते डायरेक्ट तिरुपतीचा जो गा पूर्ण रेल्वेचा आणि वरीपर्यंत येण्याचा हा व्हिडिओ होता.
मी आज तिथे झोपला तर शपथ मी तुला सांगा काळजी लागतो.
तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. व्हिडिओ कसा आवडला तर कॉमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर.
तर माझ्यासोबत तुम्ही उद्या व्हिडिओ बघा. मी काय येताना घाट बघितला नाही.
आणि हा अजून बी चार पाच चार पाच दिवस अजून इथं राहणार आहे आणि व्हिडिओ बनणार आहे. मी चांगला बनण्याचा प्रय पूर्ण प्रयत्न करेन. तर भेटूया पुढल्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत व्यंकटरामना गोविंदा.